नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विजय दिलीप गायकवाड आणि बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये बायाच्यामध्ये असं विषय चालू आहे की बाबा विजय गायकवाडनी आर पी आयचं काहीतरी जिल्हा अध्यक्षपद घेत नाही, रायगड जिल्ह्याचा युवाचे अध्यक्ष आहेत, असं कोणतेही पद मी घेतलेलं नाही. मुंबईमध्ये काही कामानिमित्त जात असताना एका हॉटेलमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब यांची ना माझी अशी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर जगदीश गायकवाड होते त्यांच्यासोबत आणि फक्त अशी एक भेट करून त्यांची आता आंबेडकरांचे पंतू म्हणून त्यांची मी भेट घेतली आणि त्याचा प्रचार जगदीश गायकवाडनी बऱ्याच ठिकाणी असं केलं की बाबा विजय गायकवाडने आम्ही रायगड जिल्ह्याचं अध्यक्षपद दिले आणि ते जिल्हाध्यक्ष पदावरती आहेत. पण मी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा नितीनदादा सावंत यांचा कट्टर समर्थक आहे आणि नितीन सावंत आम्हाला आमदार करायचा आहे. त्यामुळे काय होतं आहे, समाजामध्ये कुणाला तरी बदनाम करून कोणतरी पद दिलं आणि त्या पक्षामध्ये माझा कमीपणा करण्याचा प्रयत्न बऱ्याच जणांनी केला असेल आणि करत पण आहेत. आणि तसं मी कोणतेही पद घेतलेलं नाही, कोणत्याही पक्षाचा मी रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष नाही, आर पी आयचा सुद्धा नाही. मी नितीनदादा सावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा कार्यकर्ता आहे आणि त्याच पक्षाचं काम मी करणार आहे.
तुम्हाला ही नियुक्ती किंवा तुमची निवड जाहीर झाल्याचं काही पत्र वगैरे काही देण्यात आलं का?
काही नाही, काही नाही, काही नाही, कोणतेही पत्र नाही.
मग तुम्हाला कसं माहीत पडलं असं?
ते बऱ्याचशा ठिकाणी असे त्यांचे बॅनर बघितले मी का बाबा विजय गायकवाड यांना रायगड जिल्हा युवकचं अध्यक्षपद दिलं म्हणून.
तुमच्या नावाचे बॅनर लावले गेले असतील तर मग ज्यांनी बॅनर लावलेत किंवा काय
नाही, मी त्याच्यावरती बॅनर बॅनर सगळे थांबवले मी. मला व्हॉट्सअपवर कोणतेही बॅनर टाकले होते तर ते बॅनर मी त्यांना असे बॅनर माझे लावू नका. मी हां हां नाही नाही नाही
चुकीच्या पद्धतीने जर हे होत असेल किंवा तुम्हाला वेगळ्या ठिकाणी करायचा प्रयत्न असेल तर तुम्ही काही कारवाई वगैरे करायचा विचार केला का?
नाही नाही आता ते कारवाई करायचा विषयच नाही. पण मी त्या पक्षाचंच काम करत नाही. मुळात माझे वडील हे मुरबी राजकारणी होते, तालुक्यामध्ये सर्वांना परिचित आहेत ते. दिलीप गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते आणि आज अद्याप आमच्या घरामध्ये कोणी आर पी I हा पक्षाचा कोणताही काम केला नाही आणि तो करणार पण नाही. आम्ही आम्ही शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि शिवसेनेचंच काम करणार आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं काम करणार आहोत.
वेगळ्या प्रकारची चर्चा तयार झाल्यानंतर नितीन सावंत यांचे तुम्ही समर्थक आहेत असं तुम्ही सांगितलं, तर त्यांच्याकडून तुम्हाला कोणत्या प्रकारचा फोन किंवा त्यांच्याशी तुमची चर्चा झाली का याबाबत?
हां, नितीन दादाशी माझी दोन वेळा चर्चा झाली, पण मी नितीन दादाचंच काम.
तुम्ही इथले जे विभाग प्रमुख किंवा शाखा प्रमुख तुमचे मित्र परिवार आहे त्यांच्यासोबत तुम्ही आहात.
कसं आहे, इथे आमच्या आपल्या या उंबरगी जिल्हा परिषद वार्डामध्ये शाखा प्रमुख डिक्शनचे समीर साळुके, ॲक्च्युली समीर साळुके आणि मी एक खूप जवळचे मित्र आहोत आणि नितीन सावंतचं आम्ही काम करत असताना समीर म्हणजे समीर आत्ता हे याचे जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील या पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या पुढे गेल्यामुळं नाही तर आमचा समीर साळुके जो आहे तो आमच्या जिल्हा परिषदचा म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के तो घोषित झाला की बाबा तो जिल्हा परिषदचा उमेदवार असेल. त्यामुळे आम्ही समीर साळुंखेच्या जास्त सा याच्यामध्ये असतो सहवासामध्ये आणि समीरमुळे मी नितीन सावंतकडे गेलो, म्हणजे समीर साळुंखे आणि मी असं आम्ही नितीन सावंतचं काम करतो.
येणाऱ्या उमरो तुमच्या अस्सल ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला प्रतिनिधित्व देणार असं आ- आम्हाला समजतंय, मिळणार का?
आता कसे आरक्षणाचा विषय असतो, आता इथं जनरल आरक्षण आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये, बघू आता कोण इच्छुक असतील नसतील, पण कोणी जरी असेल तरी आम्ही ह्या ग्रामपंचायतमध्ये शिवसेनेचाच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा सरपंच असणार आहे. कदाचित जर कुणाची तयारी नसेल तर विजय गायकवाड पण उमेदवार असू शकतो, जर त्याचा विषय आहे, पण बघूया काय होतं ते.
ठीक.